नाईक सर, तुम्ही निष्ठावंत शिवसैनिक म्हणून बऱ्याच दिवसापासून काम करत होतात आणि ऐनवेळी जेव्हा निव- निवडणुका जाहीर झाल्या तेव्हा पक्षाने अ, तिकीट नाकारलेलं आहे अक्षरशः. काय सांगाल या विषयावर?
मी शिवसैनिक शिवसैनिक म्हणून बऱ्याच दिवसांनी किंवा बऱ्याच वर्षांनी काम करत नाही. मी जन्मतः शिवसैनिक आहे. माझे वडील शिवसेनेचे पहिले फाउंडर मेंबर आहेत. त्यानंतर माझ्या वडिलांच्या नंतर मी शिवसेनेचं कार्य करण्यास सांभाळलं आणि जेव्हा पक्षाची पक्ष पक्षफोडी झाली त्यावेळेला मी ठामपणे एकनाथ शिंदे साहेबांच्या पक्षाच्या विरोधात ठामपणे उभा राहिलो आणि दिव्यामध्ये पहिली शाखा मी ओपन केली, मी सुरू केली, कारण की माझ्या शिवसैनिकांना बसण्यासाठी एक स्थान निर्माण होण्यासाठी मी ते शाखा सुरू केली होती. तरीही आज निष्ठावंत असूनही पक्षाने माझ्यावरती व माझ्या मिसेसवरती अन्याय केला आहे आणि जे पक्षातून बाहेरून आलेले लोक आहेत त्यांना पक्षाने जिम्मेदारी दिली, एबी फॉर्म देऊन त्यांना जिम्मेदारी दिलेली आहे. हे कुठेतरी पक्षाचं चुकतोय का वरिष्ठांचं चुकतोय हे मला कळत नाही.
तुम्ही नाराज आहात का या विषयावर?
शंभर टक्के नाराज असणार ना साहेब. नाराज का असणार का आज तिन्ही उमेदवार जे पक्षाकडे दिलेले आहेत ते तिन्ही बीजेपीमधून आलेले आहेत, त्यामुळे आमच्या निष्ठावंतांवरती अन्याय झाला आहे. तुम्ही या तिघांमध्ये एक जरी निष्ठावंत कार्यकर्त्याला जर तुम्ही एबी फॉर्म दिला असता यांनी तरी आम्हाला मान्य झालं असतं.
ओके, पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
योगित योगिताताई, पुढची भूमिका काय असणार तुमची?
पुढची भूमिका म्हणजे मी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच पक्षामधूनच अपक्ष फॉर्म भरत आहे. आज मी फॉर्म भरण्यासाठीच चालली आहे आणि जरी मी फॉर्म भरून निवडून आली तरी पण मी बाळासाहेब ठाकरे पक्षाचीच असेल.
अच्छा. अ, मॅडम, तुम्ही दिवेकरांना काय सांगाल?
दिवेकरांचं मी इतकंच सांगेन की आज चार वर्ष झाली दिवेकर माझं कार्य बघतायत, माझा प्रामाणिकपणा माझ्या स पक्षातून मी दाखवलेला आहे आणि मी स्वतः काय आहे हे दिवेकरांनी मला जवळून बघितलेलं आहे. त्याच्यामुळे मला दिवेकरांना हात हात जोडून नम्र विनंती आहे की मी आज पक्षाचा फॉर्म भरत आहे, तर मला जो काही चिन्ह मिळेल किंवा माझं जे काही पक्षाचं असेल त्या चिन्हावर मला भरघोस मतांनी निवडून द्या आणि निष्ठावंताला न्याय द्या आणि एक प्रामाणिक कार्यकर्त्याला न्याय द्या.
धन्यवाद.
अ, कुठेतरी ठाकरे पक्षाकडनं अ, तुमच्या कार्यकर्ते अ, महिलेला अ, अन्याय झाला असं काही अ, या संदर्भात काय सांगाल?
नाही नाही, नक्की नक्कीच आपल्यावरती कनी खूप मोठा अन्याय झालेला आहे. कारण अ, प्रामाणिकपणे एकनिष्ठ काम करून कधी जर पक्ष जर दखल घेत नसेल आणि बाहेरून आल्याना जर तिकीट देत असेल तर हा शंभर टक्के अन्याय आहे आणि हा अन्याय आपण सहन करणार नाही. आम्ही शिवसैनिक, कट्टर शिवसैनिक आहोत आणि हा अन्याय आपण सहन करणार नाही काही नाही. आणि जरी आम्ही योगिताताई नाईक फॉर्म भरत असतील तर देखील त्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची एकनिष्ठ आहेत, अपक्ष म्हणून फॉर्म भरणार आहेत. निवडून जरी आल्या तर देखील त्या उ- शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्याच म्हणून काम करतील आणि ते उमेदवारी फॉर्म अपक्ष अन्याय झाल्यामुळे अपक्ष हा फॉर्म भरत होतं.
धन्यवाद.